कोण आहे ते हरामखोर Aurangazeb? कुठं आहे त्याचं थडग? काढून फेका महाराष्ट्राबाहेर.
कडचे असं
अरे मी काय औरंग्याचा समर्थक नाही, त्याच्या मायची गांड त्याच्या. महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्यांना कळू दे, इथं एक तर फाडले जातात नाहीतर गाडले जातात. दिल्लीचा बादशाह मराठी मुलखात झुरू झुरू मेला, महाराष्ट्राच्या लढाऊपणाची साक्ष ती थडग देत राहील. रावण सोडून रामायण होत नाही.
आहे कबर
कालही खांदे मराठ्यांचेच होते आणि आजही खांदे मराठ्यांचेच आहे. त्यांना ठेचा, त्यांना गाडा, नका भेटू देऊ फुटभर जमीन या महाराष्ट्रात, या देशात. 5 मिनिटात सगळं साफ करू शकतात. नवीन प्लॉटिंग साठी पूर्ण खुलताबाद रेडी पुढं आणि करा म्हणा साफ सगळं. नाहीतर सांगून टाका तुम्ही की हे गांडूचं सरकार आहे, भित्र आहे, बदमाश आहे, मुस्लिम धार्जिणे आहे.
मन झालंय ते तसं.
आणि त्यासाठी ती 3.5 फुटाची जमीन पाडून टाकावी लागणार आहे. बेरोजगारी, महागाई, आरोग्य, शिक्षण, सुरक्षा, शेती, ट्रॅफिकच्या समस्या, विद्युत, रस्ते, हे सगळं आता गाडून टाका. कारण आता आपल्या देशावर, राज्यावर भलं मोठं संकट आलंय. एक मोठा प्रश्न उपस्थित झालाय, जस काय अचानक आक्रमण झालंय आणि त्यासाठी ती 3.5 फुटाची जमीन पाडून टाकावी लागणार आहे. जमीन पाडून नाही, गाडून टाका नाही, उखडून जाऊ द्या, काय करायचं ते करा, पण ते तात्काळ झालंच पाहिजे. कारण आत्ताच ते काही दिवसापूर्वी Chhaava पिक्चर आला आणि त्यामध्ये त्या छत्रपती संभाजीराजांचा क्रूर अंत दाखवला. किती अमानुषपणे आपल्या राजांना मारण्यात आलं. कोण आहे ते हरामखोर Aurangazeb? कुठं आहे त्याचं थडग? काढून फेका महाराष्ट्राबाहेर. असं कोण म्हणाले? तर उदयनराजे भोसले, राजगादीचे वारस साताऱ्याचे. तर जय शिवराय बांधवांनो, मी Trishul आज थोडंसं अवघड विषयात हात घालत आहे. ह्याचा अर्थ आधीच काढून मोकळा होऊ नका की मी हे काय म्हणतोय आणि का म्हणतोय. तर उदयनराजेंनी स्टेटमेंट दिलं आणि त्यावर अबू आझमींनी सुद्धा स्टेटमेंट दिलं आणि अबू आझमींनी औरंगजेबावर प्रतिक्रिया दिली म्हणून त्याला निलंबित केलं गेलं आणि निलंबनानंतर पूर्ण महाराष्ट्रभर हे प्रकरण गाजवण्यात आलं. अर्थातच हा सगळा एका मोठ्या प्लॅनचा भाग होता. अबू आझमी हा RSSचा पालतू डॉगी आहे, म्हणले की भूभू करायचं. ठरल्याप्रमाणे सगळं झालं. अधिवेशन औरंगजेबावर संपून सुद्धा गेलं. राहिल्या सगळ्या गोष्टी मागे. मग संतोष देशमुख मागे राहिले, सोमनाथ सूर्यवंशी मागे, ते कोरटकर मागे, सोलापूरकर, शिवस्मारक, आपली कर्जमाफी, महागाई, दरवाढ, बेरोजगारी मागं, मराठा आरक्षण माग, सगळे प्रश्न गाडून टाकण्यासाठी कबर उखरायची प्लॅनिंग. छत्रपती शंभूराजेंच्या हत्येनंतर अखंड भारतभूमीला मराठा साम्राज्यात रूपांतरित करणाऱ्या शंभूपुत्र शाहूंनी जे औरंगजेबाच्या कैदेतून सुटल्यानंतर महाराष्ट्रात आल्या आल्या पहिले औरंगजेबाच्या कबरेवर गेले. ज्या औरंगजेबाच्या मुलीने त्यांचा सांभाळ केला त्या औरंगजेबाच्या मुलीच्या आठवणीत शाहू महाराजांनी मस्जिद बांधली आणि ती आजही साताऱ्यात सुस्थितीत आहे. का या गोष्टी उदयनराजेंना माहित नाही का? तुम्हाला तरी माहित आहे की नाही? कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या मुलाचा सख्खा बाप मारला, ज्याला अनाथ केलं, ज्याच्या आईचं कुंकू पुसलं, नजर कैदे 27 वर्ष होते, स्वराज्याचा छत्रपती ज्यांनी संपवला असं तुम्ही म्हणता, आणि जर तसं असतं ना तर शाहूराजांनी या सगळ्या गोष्टी घडून आणल्या असत्या का? औरंगजेबाच्या कबरीवर गेले असते का? खैरुनिसाच्या नावाने ती आठवणीत राहावी म्हणून मस्जिद बांधली असती का? असू द्या, पण ती कबर तिथं ठेवली असती का? ते तर छत्रपती होते ना, तेव्हा तर मराठेशाही होती. त्यांना शत्रू कळाले होते, तुम्हाला नाही कळणार. एक प्रसंग सांगतो. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाला टराटरा फाडला, त्यावेळेस महाराजांच्या एका मावळ्यानं कदाचित त्याच्यात आणखीन जीव वाचला असेल म्हणून त्याचं मुंडकं कापून आणलं आणि महाराजांना, महाराज हे बघा अफजल्याचं मुंडकं आणलंय कापून, जित्ता राहायला नको. तर महाराजांनी त्या मावळ्याला खडसावलं होतं. अफजल खानासोबत दुश्मनी त्याच्या जीव असेपर्यंत होती. त्याच्या मृत शरीराबरोबर आपली दुश्मनी नसून विधिवतपणे त्याचा दफनविधी करावा हा महाराजांचा आदेश होता. हे महाराजांचे संस्कार होते. 3 तासाचा पिक्चर पाहून रक्त खवळून घेणाऱ्यांनो, तुम्हाला शिवराय, शंभूराजे, शाहूराजे कळालेच नाही. चालले नेत्यांनी काही म्हणलं की निघाले चुत्या कुणीकडचे. अरे मी काय औरंग्याचा समर्थक नाही, त्याच्या मायची गांड त्याच्या. पण इतिहासातल्या पराक्रमाची साक्ष औरंग्याची कबर आहे. मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक औरंग्याची कबर आहे. मराठ्यांचा विजय औरंग्याची कबर आहे आणि औरंग्याची कबर लाचारीचं सुद्धा प्रतीक आहे. इथंच गाडला याचा पुरावा आहे तो. महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्यांना कळू दे, इथं एक तर फाडले जातात नाहीतर गाडले जातात. दिल्लीचा बादशाह मराठी मुलखात झुरू झुरू मेला. महाराष्ट्राच्या लढाऊपणाची साक्ष ती थडगं देत राहील. रावण सोडून रामायण होत नाही. कबर काढून काहीच फरक पडणार नाही हो. Aurangazeb मरून 400 वर्ष व्हायलेत, समजून घ्या जरा. आपले राजे किती एकनिष्ठ होते, किती संयमी होते, कसे एकवचनी होते, कसलं भयानक ताकदवान होते, कसले विद्वान होते, कसला मुसद्दीपणा होता, कसे सहिष्णू होते, कसे कवी मनाचे होते, किती भाषा येत होत्या त्यांना, किती ग्रंथ लिहिले, किती भावनिक, किती हळव्या मनाचे होते. किती किती वर्णन करावं, कितीही केलं तरी कमीच. आणि अशा छाव्याच्या आयुष्यात जिवंतपणीही कटकारस्थान आणि आजपर्यंत 350 वर्षानंतरही कारस्थानच. कटकारस्थान, बदनामी, लांछन लावणारे कालही तेच होते आणि आजही तेच आहे. कालही खांदे मराठ्यांचेच होते आणि आजही खांदे मराठ्यांचेच आहे. कधी सुधारणार काय माहीत. औरंग्याची कबर उखडून टाका वगैरे म्हणणं ठीक आहे हो. स्वतःच्या महापुरुषांच्या समाधीचे काय हाल आहेत याकडे व्यवस्थितपणे दुर्लक्ष केल्या जात आहे, याचं काय? तो भगतसिंग कोश्यारी म्हणतो की शिवराय जुन्या पिढीचे आदर्श, नवीन पिढीचे आदर्श मोदी. टकला सोलापूरकर म्हणतो की लाच देऊन स्वराज्य वाढवलं. कोरटकर जेम्स लेनचं समर्थन करतो, पुरंदरे जेम्स लेनला आणतो. ते छिंदम, ते नासका भारतीय कुत्र्याचं नाव शंभू ठेवतो. भीमा कोरेगाव दंगल घडवणारे हेच ते मिलिंद एकबोटे, मनोहर भिडे कुलकर्णी यांच्या बापदाद्यांनी आपल्या महापुरुषांची फक्त बदनामी केली आणि आता हे तेच करतायत. अबे मुर्दाडांनो, पहिले जे औरंग्याच्या विचाराचे आहे ना, हे आता ज्या औरंग्याच्या अवलादी आहेत या महाराष्ट्रात तोंड वर काढताय. आधी शिवराय शंभूराजेंचा अपमान करणाऱ्यांना उखडून फेका, पहिले त्यांचा बंदोबस्त करा, त्यांना ठेचा, त्यांना गाडा, नका भेटू देऊ फुटभर जमीन या महाराष्ट्रात, या देशात. हे करा पहिले, दाखवा तुमचं शिवप्रेम. शिवतेच साले.
चालले कार सेवा करू, बाबरी करू. अबे दलिंदरांनो, तुमच्या फडणवीसांनी मोदीच्या सल्ल्याने 2000 सशस्त्र CRPF SRPF चे जवान उभे केलेत. काल जागोजागी CCTV आहे कबरीच्या सुरक्षेसाठी. काऊन गोष्टी तर लय हाने ते टरबुजा कबरीवर घात करायले ते हे संघावाले वरचे लोक तुमचा फुकट बाराच्या भावात जासाल. अरे आपल्याकडे मिलिटरी आहे, पोलीस आहे, 5 मिनिटात सगळं साफ करू शकतात. नवीन प्लॉटिंगसाठी पूर्ण खुलताबाद रेडी. अतिक्रमण काढाय निघाले. कोण तुम्ही? म्युन्सिपाल्टीत कामाला आहे का? सरकारी पगार आहे का तुम्हाला? नसले कुटाने करायची गरजच नाही ना तुम्हाला, कार सेवा करायची गरजच नाही. तुम्ही मतदान केलं, सरकार तुमचंच आहे, करू द्या त्यांना. काय काँग्रेसचं सरकार आहे का की ते करणार नाही म्हणून तुम्ही कराय निघाले? होय म्हणा त्या टरबुजाला, त्या नेपाळ्याला, त्या एकबोट्याला, त्या मनोहर कुलकर्ण्याला पुढं आणि करा म्हणा साफ सगळं. नाहीतर सांगून टाका तुम्ही की हे गांडूचं सरकार आहे, भित्र आहे, बदमाश आहे, मुस्लिम धार्जिने आहे. ते तसं नाही करणार, ते फक्त बोलणार. एक बोटे आणि भिडेवर जिल्हाबंदी आहे म्हणे. कोण केली? कोण आहे गृहमंत्री? कोणाच्या हातात आहे पोलीस प्रशासन? काय नाही, बाहेर मरणाचं ऊन आहे पहा. घरात एसीत बसून आदेश देतील. दंगली व्हाव्यात म्हणून जे डोके वापरतात ते कधीच रस्त्यावर उतरत नाहीत, आणि जे रस्त्यावर उतरतात ना ते कधीच डोकं वापरत नाहीत. अरे भावांनो, मूर्खपणा करू नका. गुन्हा कायदा रील बनवण्या एवढं सोपं नाही आणि हा फक्त स्टंट आहे भाजप, RSS, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचा. जोपर्यंत तुमच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत तुमच्या अधोगतीला सुरुवात होत नाही. आणि एकदा दलिंद्री लागली की मग तुम्ही मोकळे, धर्मासाठी म्हणून त्या पक्षाची वाजवायसाठी. आपला देश संविधानावर चालतो, कायदा आहे, अधिकार आहे, त्याचा आधार घ्या, त्याचा फायदा घ्या. महापुरुषांचा अपमान सहन होत नाही म्हणून जे 4-2 खरे शिवप्रेमी आहे ना त्यांना बळ मिळावं म्हणून हा शब्द प्रपंच. काल नागपूरला दंगल झाली, त्यात किती बामणाचे पोरं होते हो सांगा. आणि मी एवढं बोललो, एवढं ऐकून सुद्धा उद्या आपल्याकडे जर दंगल झाली तर तुम्ही जाणार का? उत्तर नक्की द्या, मी वाट पाहतो. मी माझ्या व्हिडिओमध्ये नेहमीच जी परिस्थिती आहे ती न भीता न चुकता प्रत्येकांपर्यंत माझ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करत असतो. काल नागपूरला जी दंगल झाली त्या दंगलीमध्ये जे काय प्रकरण झालं ना त्या गोष्टीची रिअल स्टोरी आपल्या समोर लवकरच घेऊन येत आहोत. आता थांबतो, पुन्हा भेटू. अजून एक विनंती आहे, आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसल्यास पहिलं करा, बेल बटन सुद्धा दाबा आणि आपल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.